Geo Marathi, ते धडक ते धडक.
कान, नाक आणि घशासंदर्भातील आजाराची आता चिंता सोडा. विटा शहरात अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे आता अचूक निदान आणि खात्रीशीर उपचार उपलब्ध. डॉक्टर ऐश्वर्या काकडे यांचे श्री समर्थ कान नाक घसा हॉस्पिटल चोवीस तास आपल्या सेवेसाठी सज्ज. संपर्क आपल्या स्क्रीनवर. मोबाईल घ्यायचाय पण पैसे कमी पडतेत, मग आता टेन्शन अजिबात घेऊ नका. आधार आणि पॅन कार्ड घेऊन डायरेक्ट आपल्या दीपक भैयांची यशोदीप मोबाईल शॉपी गाठा. कुठल्याही कंपनीचा फोन असू दे, यशोदीप मोबाईल शॉपी देते सर्वात स्वस्त मोबाईल आणि सर्वात मस्त सर्व्हिस. म्हणूनच आपल्याकडे असते अशी फुल गर्दी. पत्ता समर्थ फोटो स्टुडिओ समोर, कराड रोड, विटा. लेंगरे गटातील गावागावात शिवसेनेला मोठा प्रतिसाद मिळू लागलाय. मनीषाताई बागल यांच्यासह पंचायत समितीच्या उमेदवारांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. माधळमोठी, देवीखिंडी, पारे, घोटी परिसरात शिवसेनेने प्रचारात जोरदार मुसंडी मारली आहे. गावागावात जोरदार प्रचार यंत्रणा राबवत सोनिया बाबर यांच्याकडून ताकदीने प्रचार सुरू झालाय.
वयाच्या अठरा वर्षापासून मतदानाचा अधिकार असल्यापासून मी भाऊंच्या पाठीमागं आहे आणि असं ज्यांना साथ देऊ. आणि एवढंच मी सांगतो सोनियाताई आहे की आम्ही अगोदर सांगितलं होतं आमच्या गावातून लीड जास्त होणार बुडमधून, पण त्यांनी आता म्हणले आमच्या गावातून आम्ही जास्त प्रयत्न करणार, आमचं गाव बुड बुडगाव आम्ही जास्त लीडमध्ये घेणार.
माननीय अनिल भाऊचा.
आणि आमच्या घोटीतून चांगला प्रतिसाद पण मिळत आहे आणि आम्ही शंभर टक्के गॅरंटी देतो की म आ- जेवढं होता होईल तेवढं अधिकाधिक मताधिक्य आम्ही मिळवून तुम्हाला देऊ.
लेंगरे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणातील शिवसेनेच्या उमेदवारांसाठी शिवसेनेच्या स्टार प्रचारक सोनिया वहिनी बाबर यांनी कंबर कसली आहे.
लेंगरेसह आसपासच्या भागात सोनिया वहिनी बाबर यांची मोठी क्रेज असल्याने गावागावात जाऊन सोनिया वहिनी बाबर यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. लेंगरे जिल्हा परिषदेची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेत सोनिया बाबर यांनी प्रचारात मोठी आघाडी घेऊन ग्रामीण भागात बाबर गटाची पकड अधिक मजबूत करण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार लेंगरे गटातील माधळमुठी, देवीखिंडी, पारे, घोटी परिसरात शिवसेनेने प्रचारात जोरदार मुसंडी मारल्याचे पाहायला मिळत आहे.
नमस्कार, मी मनीषा प्रकाश बागल, लेंगरे जिल्हा परिषद गटातून मी अधिकृत उमेदवार आहे. मी आदरणीय आपले स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर सुहास भाई मार्गदर्शनाखाली पंचायत समितीचे सभापती म्हणून मी काम केलेले आहे. आणि पंचायत समितीचे सभापती काम करत असताना मी असे आदर्शवत असे काम केलेलं आहे. एक बाजू पाहता पदाधिकारी आणि प्रशासन या दोघांना संघ घेऊन आम्ही काम केलेलं आहे. आणि भाऊन आता आज आम्ही येथे माधवमुठी येथे प्रचार, घर टू घर प्रचार केलेला आहे. या ठिकाणी सोनिया वहिनी आपल्या सर्वांच्या लाडक्या आलेल्या आहेत. आम्हाला प्रत्येक घरातून चांगला प्रतिसाद मिळत होता. लोक आम्हाला आतमध्ये बोलवत होते आणि भाऊंचं काम सांगत होते. टेंभू योजनेचं पाणी भाऊनीच आणलेलं आहे आणि त्याचबरोबर त्याचबरोबर भैया सुद्धा त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून ठेवून काम करत आहेत. आणि मला या ठिकाणी सर्वांना आवर्जून सांगायचं आहे, भाऊनी जसं टेंभूचं काम के केलेलं आहे, पाणी आणलेलं आहे, त्याचबरोबर त्यांनी गावाचा विकास केलेला आहे. संपूर्ण गाव आज मी बघितलं अनिल भाऊंच्या पाठीशी खंबीरपणे आहे. सर्व गावात सांगाय महिला असतील, पुरुष असतील, ते सर्वजण आम्हाला आवर्जून म्हटले की मॅडम आम्हाला या ठिकाणी सांगायची सुद्धा गरज नाही, आमच्या गावचा विकास आदरणीय भाऊ आणि भैयांनीच केलेला आहे. त्याचबरोबर मी पंचायत समितीच्या माध्यमातून यापूर्वी सुद्धा माधवमुठी गाव माझ्या पंचायत समितीत गणात होते आणि माधवमुठी गावाने मला खूप असे लीड दिलेले आहे. आणि आज परत एकदा गावांनी सांगितलेलं आहे की मॅडम आम्ही तुम्हाला पहिल पहिल्यापासून तुम्ही प्रशासनात असताना काम चांगलं केलेलं आहे आणि यापुढे सुद्धा जास्तीत जास्त मला आणि माझ्याबरोबर असणाऱ्या पंचायत समितीच्या गणाच्या आपल्या उमेदवार पायलताई यांना जास्त लीड देऊन विजय करू. आणि तुम्हाला सर्वांना आम्ही सांगायचं आहे, मी माझ्या जिल्हा परिषदेतून आणि पायलताई पंचायत समितीतून जास्तीत जास्त निधी खेचून आणून आपले सुहास भैया असतील, अमोलदादा असतील, यांनी आपल्या सर्व भागाचा विकास केलेलाच आहे, कायापालट केलेलाच आहे. आम्ही जास्तीत जास्त निधी खेचून आणून देऊ घेऊन आम्ही गावातील सर्व रस्ते असतील, परत विकास कामे असतील किंवा शाळा असतील किंवा माझ्या महिला सक्षमीकरणासाठी बचत गटासाठी जास्तीत जास्त आम्ही दोघीजणी भर देणार आहे आणि महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हाव्यात यासाठी आमच्या दोघींचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर आपले जे तरुण आहेत त्यांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी सुद्धा आम्ही दोघी जास्तीत जास्त प्रयत्न करीन. आणि मला विश्वास आहे माझे माधव मोटीकर, माझे सर्व गावकरी मला जास्तीत जास्त आम्हा दोघींना लीड देतील हा मी विश्वास दर्शवते.
आपल्या जिल्हा परिषद या प- प्रचारासाठी आलेल्या आपल्या ब- सोन्या वहिनी, त्याचबरोबर जिल्हा परिषदचे आपले शिवसेनेचे अधिकृत उमेदवार मनीषा वहिनी, त्याचबरोबर अ, पंचायत समितीच्या उमेदवार पायल वहिनी, तर अ, यांनी अ, आमच्या गावात आल्याबद्दल पहिल्यांदा त्यांचं स्वागत करतो. आणि वहिनीने सगळं घर ना घर आमच्यापेक्षा आमच्या मोहर चार पावलं जाऊन अ, अ, प्रचार केला, त्याबद्दल वहिनीचं स्पेशल अभिनंदन. आणि त्याचबरोबर आता आम्ही ब- भाऊनी आमच्या मादळमुठी हे म्हणजे भाऊचं एक आवडतं गाव होतं आणि भाऊंना आम्ही मादळमुठी गावातून म्हणजे अ, आम्हाला कळतं वहिनी तेव्हापासून आमचं मादळमुठी हे गाव अ, लेडला पहिल्यापासून मादळमुठी गाव आहे. म्हणजे दुष्काळ म्हणजे अ, काय वादळासुद्धा ह्या गावांना दिवा लावलेला होता. हा, म्हणजे त्यामुळं आता मनीषा वहिनी मनीषा वहिनीच्या बाबतीत सांगायचं झालं तर पाठीमागे सभापती होत्या त्यावेळच्या क- काळात वहिनी तुम्हाला आठवत असेल, अ, त्या गोष्टी साक्षीदार किसन बापू सुखदेव मी एक एक जण एक कलम लागलो होतं बघा पोलीस स्टेशनचं. तर अ, संध्याकाळी वहि- वहिनी सात वाजल्यापासून व- मनीषा वहिनी आणि प्रकाश ती रात्री साडे अकरा वाजेपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनला होतो. म्हणजे एखाद्या कार्यकर्त्याला अ, साथ द्यायची कशी, तर भाऊंची शिकवण आहे तसेच ह्या वहिनींची सुद्धा त्याच अ, त्याच पायापाय ठेवून यांनी हे केले. तर सर्व कार्यकर्त्यांना एवढीच कळकळीची विनंती की आपण सर्वांनी आपण स्वतः उमेदवार आहे त्या हिशोबानं आता राहिलेल्या चार पाच दिवसात आपण सगळं घर टू घर प- म- प्रचार करून ब- जास्तीत जास्त म्हणजे अ, सगळ्या आपल्या मतदारसंघातलं जास्तीत जास्त लीड आमच्या मादळमुठीच असेल एवढं सर्वांच्या चरण मी अ, तुम्हाला वचन देतो.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.